ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गाईचं दूध खाली सांडलं असता वडील मुलाला बोलले, याचा राग आल्यामुळे मुलानं वडिलांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी गजानं मारहाण केल्याची घटना 10 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील उमरे इथे घडली आहे. भानुदास दगडू काळे हे सकाळी 6च्या दरम्यान गायांचं दूध काढत होते, तेव्हा त्यांचा मोठा मुलगा गणेश काळे त्यांच्याकडनं गाईचं दूध खाली सांडलं. तेव्हा वडील त्याला म्हणाले की का रे बाबा गणेश, एकतर दुधाला भाव नाही आणि त्यात तू बऱ्याच वेळा दूध सांडवतो, त्यामुळे आपल्या कष्टाचा काहीही उपयोग होत नाही, तू नेहमी दारू पिऊन भांडणं काढतो. तेव्हा मुलगा गणेश यानं वडिलांना शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी गजानं बेदम मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली. यावेळी तिथे भानुदास याचा लहान मुलगा दिलीप यांनी भांडणं सोडवली आहेत. त्यानंतर भानुदास दगडू काळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी मुलगा गणेश भानुदास काळे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.